सांगलीवाडीमध्ये इयत्ता दहावी शिकणारा सार्थक खारजे यानं कष्टातनं फळविक्री व्यवसाय करत त्र्याण्णव टक्के गुण प्राप्त करून आजच्या पिढीसमोर एक आदर्श निर्माण केला आहे. त्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे.
सांगलीवाडीतील एका विद्यालयात शिकणारा सार्थक खारजे या विद्यार्थ्याने हालाकीच्या परिस्थितीवर मात करत फळविक्री व्यवसाय करत इयत्ता दहावीत त्र्याण्णव टक्के गुण प्राप्त केले असून या यशामुळे परिसरातील नागरिकांनी त्यांचे कौतुक केले आहे. एका बाजूला अनेक सुखसुविधा उपलब्ध असताना देखील मुले गुणवत्ता यादीत येत नसतात, दुसऱ्या बाजूला कष्टातून कोणतीही सुविधा उपलब्ध नसताना सार्थक याने आजच्या युगात ही गोष्ट साध्य करून दाखवल्यामुळे नागरिकांमधून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
हा सार्थक शशिकांत खरगे, मुक्काम पोस्ट जत, हा फळ विक्रीचा जो स्टॉल बघताय तुम्ही, तो फळ विक्रीचा स्टॉल हा चालवतो. इयत्ता दहावीला असणारा हा विद्यार्थी अत्यंत प्रतिकूल परिस्थिती असताना हालाकीच्या परिस्थितीतून स्वतःचं अस्तित्व कसं निर्माण करता येतं याचं एक छोटंसं उदाव उदाहरण म्हणजे आपला सार्थक. सार्थकला यंदाच्या दहावीच्या परीक्षेमध्ये एक्क्याण्णव टक्केपेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. खरं तर जिद्द, परिश्रम आणि चिकाटी मनामध्ये असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण स्वतःचं अस्तित्व घडवू शकतो, याचं एक छोटंसं उदाहरण आपल्यासमोर सार्थकच्या रूपाने येत आहे. आज अनेक मुलांना आई वडील हव्या त्या सेवा सुविधा देत असताना त्या मुलांना यश मिळवणं कठीण जात असताना अशा परिस्थितीमध्ये फळ विक्रीचा हा स्टॉल सांभाळत सार्थकनं हे यश खेचून आणलं. त्याच्या जिद्दीला सलाम.
N T V news Marathi, Sangli.